नमस्कार, तुम्ही पाहतात BBG News TUMSAR. तुमसर शहरातील मुख्य रस्त्यावर धूर उडत असल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. सतत उडणाऱ्या धुळीमुळे नागरिकांच्या श्वसनाच्या तक्रारी वाढल्या असून नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. तुमसर शहरातील रस्त्यावर धूळ आणि वाळू मोठ्या प्रमाणात साचलेली आहे. त्यातच भरधाव वा धावणारे वाळूचे टिप्पर व इतर वाहनांची वर्दळ वाढली की धूळ अधिकच उडते. त्यामुळे नागरिकांच्या डोळ्यात जळजळ, श्वसनात त्रास आणि सतत सर्दी व खोकल्यासारख्या तक्रारीत वाढ झाली आहे. रस्त्यावर रेल्वे क्रॉसिंगपासून अर्धा किलोमीटरवर वाळू पसरलेली आहे. त्यामुळे अपघाताच्या प्रमाणात वाढ झालेली आहे. परंतु प्रशासनाला याबाबत काहीही देणं घेणं दिसून येत नाही. फक्त आणि फक्त यांना रेतीच्या गोरखधंद्यातून कमिशनची देणं घेणं दिसून येत आहे. प्रशासकीय अधिकारी फक्त एकमेकाकडे बोट दाखवून टाळाटाळ करीत आहेत. लवकरच यावर उपाय आणि नियंत्रण केले नाही तर वयोवृद्ध बालकांच्या आरोग्याची गंभीर समस्या निर्माण होऊ शकते. याबाबत नागरिकांचे काय मत आहे हे आपण जाणून घेऊया.
मी शुभम शिवरकर, राहणार तुमसर. मला असं वाटते मी रोज येथून जाते जाते तो रोज धूळ मिट्टी हा साफ नाही होत, वरून हे गड्डे इथले आहेत धोकादायक, कधी बी काही पण होऊ शकते या रस्त्यावर. आणि हे प्रशासन प्रशासन काही करत नाही आहे याच्यावर. या साईडले बी गड्डे, त्या साईडले बी गड्डे, भरपूर ह्या आहे समस्या. हे धूळ मिट्टी तर सर्वात जास्त तर आहेत का समोरच्या लोकच नाही दिसत. अगर कोणी स्पीडली गाडी जाते तर रेती भरपूर वाळू पडलेली आहे इथं, काहीच नाही होत. प्रशासन काय करत आहे आतापर्यंत, काहीच नाही वाटत आहे.
मी क्षितिज भुरे. आज तुमसरची अवस्था अशी झालेली आहे, धूळ एक धूळ, फक्त धूळच धूळ, पूर्ण साम्राज्य धुळीचे झालेलं आहे. इथे इथे नगर परिषद प्रशासन झोपलेलं आहे की तहसील कार्यालय झोपलेलं आहे. संबंधित जेवढेही अधिकारी आहेत यांना मी असं म्हणत नाही यांची चुकी आहे, त्यांना प्रेशर कुठून आहे काय आहे हे आता हा विषयच गंभीर आहे, कारण की आरोप भरपूर लागत आहेत, समाज वेगवेगळ्या चर्चा चर्चेला उधाण आलेलं आहे, पण त्रास भरपूर वाढलेला आहे आणि प्रदूषणामुळे श्वास घेणं म्हणजे एकदम कठीणच झालेलं आहे. श्वास दिवस रात्र दरवाजे बंद करून राहावं लागतं आणि ही जी धूळ उडते ह्या धुळीपासून अत्यंत म्हणजे अत्यंत जास्तच म म- म्हणाल तरी त्याला काही मर्यादाच नाही. आता मर्यादा पलीकडच्या गोष्टी झालेल्या आहेत आमच्या गावामध्ये. खूप जास्त धूळ आणि याच्यापासून आरोग्याला जो धोका होत आहे हा अति म्हणजे स म्हणजे सहनशीलतेच्या बाहेर चाललेला आहे सर्व हे.
BBG News, समस्या तुमची, आवाज आमचा.